जत्रा निवार झालेली दिसते आपल्या म्हसोबाची.
एक एक नंबर जत्रा झाली बघ.
हा.
एक नंबर, एक नंबर.
बर.
हा.
अरे पायी पाऊल लय गोळा केली तू.
अरे काय तुला सांगायचं गमत.
हा.
कापला होता कोंबडा एक आणि पाहुणं झालं 75.
हा. अरे तुमच्या तर लागा ही बोंबच असते कायमच.
अरे काय करतो सांग आता, येते त्याला काय नाही म्हणायचं तेव्हा.
अरे काय आमचं बोकड नाही काय नाही म्हणा, कशाला बोलू रे बिना कामाचं?
येते सुट्टीला.
बोलवता कशाला तुम्ही रे?
हा?
कशाला बोलू रे?
आणि मग येते कशी पाहुणे?
ये कोंबडा लागा. हा? बोललीशी होती ती काय?
अरे कसं आहे, सुट्टी असते ती म्हणून येते ती.
अरे तात्या, यांचं ते विषय ते पण नाही, खायसाठी पण नाही,
हा.
नाही.
न खाणारी पण येते ती.
हम्म.
त्या
येते ती ती
पण न खाणारीच होती
75 मधली 25 न खाणारीच होते.
खाणारे जाईल. हे खरं हे खरं तुझं.
हा. लय मजा असते आमच्यात पण काय.
मग तमाशाला गेलता नाही रात्री संध्याकाळी?
तमाशाला गेलती.
हा.
ए, मस्त तमाशा झाला लागा.
मग आमंत्रण
अरे
काय आमंत्रण लागावलंय आमंत्रण
आमंत्रण कोणा कोणाच्या आलते?
100 आमंत्रण, मलाही 100 होते.
तुला आता काय
बर.
ए
ए जाय तुला सांगतो.
हा.
काय नाही, आपायत जायचं, एक प्लेट मटण वाढायचं.
हा. माझ्यात आलता की मला मला माहित आहे.
हा, एक तू येत नुसतं एक प्लेट मटण हाणलं ती.
हा.
आणि परत तात्यात गेलो.
मग असं दिवसभर किती प्लेट मटण झालं?
लय हाणलं.
<laughs>
काय आपण.
अरे 50 बरोबर प्लेटा खाल्ली असते कोठून एकट्यानं.
अरे काय तुला सांगायचं गमत आली.
बरं, चव का आपासारखी होती का दुसरी वेगळी होती काय चव?
हा ए आपायात लगा तात्यानं केलं लगा लय भारी.
हा.
तात्याच बोकड असून तात्यानं तिथं जाऊन केलं आपायात.
हा. हा.
ए लय भारी झालं.
मग आता दोस्तीसाठी करावं लागते रे, नाही म्हणून चालत नाही.
हा करायला लागते काय करतो.
वस्ताद चांगला आहे.
हा?
ए, एक नंबर वस्तात.
वस्ताद चांगला झाला आता.
मग करावं लागते, काय करतो.
हम्म.
असं मी आता असं माझं बोकड होतं बघ.
हा.
हा.
काय पण मी गेलो तात्या जेवायला.
हम्म.
हा.
काय ऐकणार म्हटलं, सकाळ जण तुझ्यात आहे म्हटलं, आता जेवायला तर माझ्याकडे चल की म्हणला.
हा होय मग जायला पाहिजे.
बरोबर आहे रे, जेव्हा यायला नको का आपल्यात? आम्ही ह्यांच्यात दिवसभर काम करायचे.
मग काय करायचं, गेलो मग आता मित्राचं आमंत्रण काय म्हणजे त्याला आग्रह मोडता आला नाही,
आग्रह. होय.
हा.
गेलो मग काय करायचं.
मित्रप्रेम उफाळून आलं.
अरे काय सांगायचं तुला, नुसतं असं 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 वरपूनच हाणलं.
पण
हा.
हा.
दुयांगणी केलं बरं का त्याचं.
हा.
हा.
होय.
होय, दुयंग केलं.
बर.
मग जाण काय.
लय दणका काय तुला सांगायचं, एकदा टाकल्यावर मटणाची चव जी लागत होती.
हा.
तुम्हाला लाजा वाटत नाही का?
कशाच्या लाजा कशाच्या?
हा वयस तर वाटायला पाहिजे तुम्हाला.
कसल्या कसल्या लाजा कसल्या कुठं असते त्या?
अरे नानाला सोडून तू अजून काय केलं म्हणून अजून बिना आणि सांगताय लागा.
अरे तुझ्यातले पै पाहुणे संप नाही ते, आणि तू घरातनं बाहेर
अरे
काय लगा अवघड जायला.
येईना. आणि प्रत्येका घरी जातोय मी मटणी प्लेट खातोय, आमच्या संग कावा यायचा.
ही ए थांब थांब थांब, ह्याचा युवाय कोण होता, त्या युवाय संग ही पिऊन ताट होता आणि ह्याला आणून पुन्हा काय उलट्या करायच्या त्या खाल्ल्याला बाहेर काढून चालतं का सांग बरोबर?
हा. उलट्या करायच्या त्या का खाल्ल्या, हा चालतंय का? हा आम्हाला म्हणते लाज वाटत नाही.
आणि लाज वाटत नाही आम्हालाच म्हणतोय, लाज वाटत नाही त्या का?
ना नानाला सोडून अरे शेवटी कसं
हा.
मग तो आला असता का?
आहे. होय.
हा.
हा.
मग काय हा का अरे तात्यानं आपण हाक मारल्यावर नाना नाही आल्यावर असं होईल का?
काय लागा अवघडच काम आहे गड्या.
असं होईल का कुठं तर?
बर.
मग
आणि मग तेवढं कार्यक्रम करून आणि तमाशा नाही, तमाशाला आलाय आणि
मग डुलत डुलत.
डोलत.
हा तमाशा मस्त एक नंबर झाला.
हा, तमाशा काय झाला रे? हा.
ए गाणे बी नाही का?
कशाचा एक नंबर झाला का?
नाही जा
म्हातारे माणसं वग लावा म्हणायची, पोरं म्हणायची लावा गाणे.
लावा गाणे.
हा.
आणि पुढारी काय म्हणायचं?
हा?
वग लाव्या.
पुढारी काय म्हणायचं?
वग लाव्या.
आला का ज्यानं पैसे दिले तर त्याचा ऐकचाल का तुम्ही भिन्न पैसे देणार ऐकताय सांगा बरोबर.
आपण तमाशा कोणासाठी होता? गावासाठीच होता ना.
गावासाठी होता, गावानं पैसे दिले तर.
हा.
अरे वग लावायचाच होता रे.
मी काय म्हणतो, गावानं पैसे दिले तर म्हणल्यावर गावासाठी तमाशा लावायला पाहिजे का नाही?
होय.
गाव म्हणते ती गाणी लावली पाहिजे का नाही? ती गाव म्हणले गाणी लावा, गाणी
हम्म.
गाणं लावायचे,
लावा.
गाय लाव.
गाव म्हणले वग लावा, वग लावा.
वग लावायचा.
वग लावा. हं.
बर ती काय काय पिक्चर आहे शूटिंग केले ना, आता लावता येत नाही.
अ, तिथं चालू.
हितनं चालू तर हितनं चालू. आपण ह्या पोटाला वाटतंय जणू काय मीच पैसे देऊन तमाशा आणलाय, मी म्हणत तसंच लागतोय, पण लागलं पाहिजे.
हं.
अरे मग एवढंच वाटतंय तर तुमच्या तुमच्या पदरच्या पैशाने आणा की आणि लावा मग वग लावा आणि काय नाचवायचं ते नाचवा, उघडे नाचवा, डोक्यावर नाचवा, कशा नाचवा, नाचवा.
अरे नाही ते
एक गाव एक शब्द बोलणार नाही.
अरे ते काका आपला लगा टाईट होता आणि जाऊन नाचायला लागले की वर त्या गोळक्यात.
हा बर बाया सांगा <laughs> टॉप एवढं होत होता, दिसत होता.
हा, हा. तो एक नंबर.
हा.
टोपी काय धोतारी फिटलेलं कळला त्याला.
काय लगा लय मजा आली.
<laughs> हा.
पण त्या बायाने त्याला हाकललं नाही खाली.
आता काय
बाया तमाशातले बाया म्हणल्यावर कसं
नाचू दे म्हटले,
हम्म.
असतं
नाचू दे म्हटले, नाचू दे.
नाचू द्या म्हणली, म्हातारा म्हणली नाचू दे.
नाचू द्या म्हणले. हा
हा
हम्म.
ते त्यामुळे कसं आहे, जरा कार्यक्रम असा सर्वसाधारण विचार केला तर चांगला झाला.
चांगला झाला. हा.
चांगलं झालं.
गावची यात्रा उरूस होता, जत्रा होती ना आपली, चांगली झाली.
होय होय. छान झाली.
जरा ह्याच्यापेक्षा जरा वेगळं करायला पाहिजे. आता कसं आहे, सध्या आपण 21व्या शतकात आहे, स्त्री पुरुष समान आहेत.
हा.
हा
स्त्रियांना बघायसाठी पण तमाशा बंद करून ऑर्केस्ट्रा वगैरे आणला तर
ऑर्केस्ट्रा.
आपल्या गावात कसं आहे, आपलं गाव खेडेगाव आहे.
चांगलं होईल. हा.
खेडेगावातल्या आपल्या बायका म्हणा किंवा लेडीज म्हणा कुठं जाते ते सांग मग.
बायका कुठं जाते ते आपल्या? हो काय तात्या, नाही नाही, आता मला सांगा, उठलं रानात जायचं, रानात घरी यायचं, स्वयंपाक करायचं, त्यांना पण मनाचा काय विरंगुळा पाहिजे की मन शांती काय तर
हाय का नाही?
होय होय होय
पाहिजे का नाही,
त्या
होय होय.
माइंड फ्रेश व्हायसाठी काय तर पाहिजे का नाही? त्या गावाच्या लक्षात कधी येते काय माहीत. आता आपण असं करूया, पुढच्या वर्षी जत्रेला आपण तमाशाच्यापेक्षा ऑर्केस्ट्रा आणू, म्हणजे बाया पण बघतील आणि गडी पण बघतील.
हम्म. होय. गडी बघते.
गडी बघते ते.
हा.
काय तर बदल करू आपण.
करूया करूया.
तसं करा.
आपणच पुढाकार घेऊ आता.
हम्म.
हे आता जुनं पुढारी खोडकं बाजूला काढू जरा.
अरे तमाशाला काय होतंय, सगळे दारू पिऊन दंगा करते ते. कारण काय माहिती आहे का, सगळे पुरुषच असते ते, बायका असल्यावर कशी ग बघते ते बघ.
होय होय होय. आता आपणच विचार करा की आता आपण मस्त बाहेर गावाला बाहेर बायकोला अरे आहे का नाही,
हा
होय.
आई तसंच आहे रे.
गाव बाहेर आपण आल्या कसं बोलतो काय बोलतो, मग घरी गेल्यावर बोलतोय का?
नाही.
ए, एक शब्द काढत नाही.
अरे असं नसतं, डोळा असं वर केलं का लगे असं करतोय लगे, अरे असं बोट केलं का लगे पळतोय, काय म्हणतोय,
ए खाली मग.
हा
काय रे?
बोटाची ताकद काय त्या लगे
हा
<laughs> अगोदर हातात होय होय.
कळते नाही. तसंच आहे, बायको बाया जर आल्या तमाशा बघायला तर तमाशा सुद्धा चांगला होईल, पण ती तमाशावाली घाण बोलते म्हणून बाया येत नाही हो.
हं. चांगलं. बाय येत नाही.
बाय येत नाही, हे खरं आहे.
हा.
मग यासाठी पुढच्या वर्षीचं नियोजन जरा चांगलं करा मग.
तेवढं कराय.
कोरे कोरे नियोजन आपण पुढल्या वर्षी का नाही त्या
हा हा हा
हम्म.
ऑर्केस्ट्राच करू.
करूया करूया.
पण जत्रा मात्र लय भारी झाली बरं का.
बोला बोला तुम्ही बोला, आलो मी.
हा.
जत्रा अरे काय एक नंबर जत्रा लागा. 8 दिवस आधीवर माहोल तयार होतोय जत्रेचा आपल्या गावात.
होय होय. कधी जत्रा येते आणि कधी जत्रा येते.
बोकडं घ्या, हे घ्या, तिकडं जावा, मिरची आणा, मसाला आणा, अरे काय आणू, काय काय मसाला लागतोय मला चिठ्ठी दे, अशी म्हणते ती आपल्याकडे येते ती.
हं. हम्म.
आपण बाई जरा बऱ्यापैकी करतोय.
होय मग.
मग ते 8 दिवस आपल्याला मजेतच असते रे अगोदरचे 8 दिवस.
मजा मजा.
माझ्या तर तात्यानं भाजी अशी केलते,
हं.
हा खुश झाले.
आलेले पाहुणे सगळे म्हणायचे काय काय सर ह्यावेळेला भाजी आपण भाजी केली आहे.
किती 10 रुपये कोथमीर आणली ती.
ए
10 रुपयाची कोथमीर काय, अरे एका बोकडाला जवळजवळ 2000ची भाजी आणली होती गिरवी बिरवी सकट.
मला
ते देवाला असं 10 रुपये 5 रुपये आणतो काय रे भुरट्या?
मला कळलं तात्यानं तुला लिस्ट दिली ती 10 रुपये.
हे तात्या काय बी तात्या तात्या देत असतो रे तसा.
हा?
तात्या आता जवळजवळ 4 तालुक्यात फेमस झालाय.
फेमस झालाय, हा.
हा, भाजी बनवायला.
याला अजून
पोर खोटं बोलते ती काय?
आ ती माणूस की पैसे घेत नाही ना, त्या दिवशी त्याचं 5,000चं बिल आहे.
हं.
हा.
तुम्हाला जवळच्या माणसाची किंमतच नाही तुम्हाला.
वरपून खाताना असं बरं वाटलं. आणि आता आणि आता लागला रे तात्याची टिंगल उठवायला.
त्यावेळी कसं खात होता रे?
चटणी टाकली की?
हा, चटणी टाकली.
फार फार हो.
खाताना कसं करत होता, वास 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 करत होता की चटणी टाकली का म्हणून विचारतोय रे.
आणि मला म्हणतो माझ्या हाडका हाडकाच मी खातो, तुला मऊ मऊ
मऊ मऊ देतो. हा.
अरे का?
अरे मावा कमी खायचं मग, एवढं दात केडोस तर दातात अडकतंय, दातात अडकतंय.
अरे
तुझं खाय म्हणजे बोंब आहे. मावा उद्या म्हणजे बंद कर.
तसंच करायला लागते.
हा.
हं?
आणि तू
काय करतोय ते दातात घुसते, मग काय करायचं?
अगो सगळ्या गोष्ट असतंय की. अरे गडी काय असल्यावर कशाला भेज असतंय?
हा, वाघ वाघ कसा वाघ कशाला
हा, वाघ काय गावात खातो कुठे?
वाघ गवत खात नाही.
हा. अशा प्रकारे जत्रा झाली चांगली आपली.
ए, एक नंबर.
पुढल्या वर्षी तमाशापेक्षा ऑर्केस्ट्रा आणू, एवढाच संदेश देऊ आणि विषय संपून टाकू.
ओके.